मी दहावीत शिकत होते आमच्या शाळेत नवीन शिक्षिका आल्या होत्या सुजाता मॅडम शाळेत सर्वत्र कुजबूज चालली होती की मॅडम पस्तीस वर्षाच्या वर आहेत पण अजूनही अविवाहित होत्या त्यांचं लग्न झालेलं नव्हतं मी मनातच विचार करत होते मॅडम कशा असतील प्रेमळ असतील का का शिस्तीच्या आहारी गेलेल्या असतील मला त्यांच्याविषयी हजारो प्रश्न पडले होते सुजाता मॅडम जेव्हा पहिल्यांदा आमच्या वर्गात आल्या तेव्हा मी अवाक झाले त्यांच्या उंचीपेक्षा त्यांचं व्यक्तिमत्व जास्त प्रभावी होतं साधारण पाच फूट दोन इंच उंची सडपातळ बांधा सदोतीस वर्षाच्या असूनही त्यांचं वजन बेचाळीस किलोच्या आसपासच होतं ब्लॅकबोर्डजवळ उभं राहून त्यांनी स्वतःची ओळख करून दिली मग वर्गभर एक नजर फिरवून त्या माझ्याजवळ येऊन बसल्या त्या क्षणी माझं मन वेगळंच काहीतरी अनुभवत होतं काळीज अक्षरशः धडधडायला दड़ लागलं मी मान खाली घालून गप्प बसले होते आजवर असं कधीच घडलं नव्हतं की कोणतीही शिक्षिका माझ्याजवळ येऊन बसली होती मी लाजल्याचं पाहून मॅडम हसल्या आणि माझ्या डोक्यावरून हलकंच हात फिरवत म्हणाल्या अगं अशी का लाजतेच मी तुझी शिक्षिका आहे भूत थोडीच आहे वर्गातल्या सगळ्या मुली माझ्याकडे पाहत होत्या काही हसत होत्या तर काही लाजून खाली मान घालून बसल्या मॅडमने विचारलं तुझं नाव काय मी खाली मान घालूनच उत्तर दिलं रुपा त्यांनी क्षणभर थांबून माझ्या डोळ्यात पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाल्या खूप छान नाव आहे आणि तूही खूप गोड दिसतेस मग त्यांनी हसत हसत माझा गाल हलकाच ओढला मी त्यावेळी सोळा वर्षांची होते त्यांनी प्रेमाने माझं गाल ओढणं मला काहीसं अनपेक्षित वाटलं मी काही प्राथमिक वर्गातली चिमुरडी नव्हते माझ्या चेहऱ्यावरची अस्वस्थता त्यांनी ओळखली त्या म्हणाल्या तुझे बाबा फौजेत आहेत ना मी थोड्याशा शंकेच्या नजरेने त्यांच्याकडे पाहिलं आणि मान हलवली मी तुझ्या बाबांना ओळखते त्या म्हणाल्या आम्ही दोघं कॉलेजमध्ये एकत्र शिकत होतो इतकं बोलून त्या माझ्या जवळून उठून इतर मुलींशी बोलू लागल्या माझ्या मनात मात्र गोंधळ माजला होता मी कधीच मॅडमला भेटले नव्हते मग त्या माझ्या बाबांना कशा काय ओळखतात की मी त्यांच्या कॉलेजमधल्या कुठल्या तरी जुन्या ओळखीच्या मित्राची मुलगी सुजाता मॅडम आता माझ्यासाठी एक रहस्यासारख्या गेल्या होत्या होत्या त्या शिक्षिका पण फिजिक्स आणि केमिस्ट्रीतही ते त्यांचा हातखंडा होता शाळेत आल्यापासून त्यांनी माझ्याकडे विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली शाळेजवळच त्यांनी एक भाड्याचं घर घेतलं होतं जे आमच्या घरापासून फारसं दूर नव्हतं दोन चार दिवसातच मॅडमला लक्षात आलं की मी अभ्यासात खूपच हुशार आहे एक दिवस त्यांनी मला थांबवून विचारलं रूपा बेटा उद्यापासून दररोज संध्याकाळी दोन तास माझ्याकडे ये मी तुझ्या सर्व विषयांची तयारी करून घेईन तू टॉपर व्हावीस ही माझी इच्छा आहे मी संकोचाने विचारलं मॅडम तुमची ट्युशन फी किती असेल त्यावर त्या हसल्या आणि म्हणाल्या वेडी आहेस का मी तुझ्याकडून फी घेईन तू माझ्या लेकीसारखी आहेस तुझ्या बाबाने ऐकलं की सुजाताने त्यांच्या मुलीकडून ट्युशन फी घेतली तर त्यांना बरं वाटेल का त्या पुढे म्हणाल्या तू माझ्या लेकीसारखीच आहेस तुझ्याकडून पैसे घेणं म्हणजे स्वतःवर लांछन लावणं तुझ्यासाठी मी हे सगळं मनापासून करते मी घरी जाऊन आईला सांगितलं आई नवीन मॅडम माझं फुकटा ट्युशन घेणार आहे आईचा चेहरा आनंदाने उजळला तिला नेहमी वाटायचं मी, मी खाजगी शाळेत शिकावं पण त्यासाठी मला शहरात जावं लागलं असतं आणि आजोबांना मला बसच्या धक्क्यामध्ये शहरात पाठवायचं नव्हतं त्यामुळे मी गावातल्या सरकारी शाळेत शिकत होते संध्याकाळी बाबांचा फोन आला तेव्हा मी उत्सुकतेने विचारलं बाबा तुम्ही सुजाता मॅडमना ओळखता का बाबा थोडंसं संकोचून म्हणाले नाही बाळा मी नाही ओळखत त्यांना मी लगेच म्हणाले पण बाबा मॅडम म्हणाल्या की त्या तुम्हाला ओळखतात त्या म्हणाल्या मी आणि तुझे बाबा एकाच कॉलेजमध्ये होते बाबाने बराच वेळ काही उत्तर दिलं नाही मी थोडं हट्टाने म्हणाले सांगा ना बाबा मी उद्यापासून सुजाता मॅडमकडे ट्युशनला जाणार आहे त्या मला रोज दोन तास शिकवणार आहेत तेही विनामूल्य तेव्हा बाबा म्हणाले मी सुजाता नावाच्या मुलीसोबत शिकत होतो पण ती शिक्षिका झाली आहे हे मला माहीत नव्हतं मी उत्साहाने म्हणाले बाबा त्या खूपच सडपातळ आहेत उंचीही कमी आहे मी उद्या त्यांच्याकडे ट्युशनला गेल्यावर तुम्ही त्यांच्याशी बोलाल ना बाबा मी थोडंसं घाईघाईने म्हणाले ठीक आहे तू ट्युशनला जा पण मॅडमशी बोलण्याची गरज नाही मला तरी नीट आठवत नाही ती कोण आहे हे बोलून बाबांनी फोन कट केला माझे बाबा खूपच लाजरे आणि मनातलं न बोलणारे होते कदाचित म्हणूनच ते टाळत असावेत असा विचार करून मी मॅडमशी काही न विचारायचं ठरवलं दुसऱ्या दिवशी मी मॅडमच्या घरी गेले त्यांच्या खोलीत हळूवार गाणं वाजत होतं मी आत गेले आणि पाहिलं तर मॅडम ते गाणं गुणगुणत होत्या आणि त्यांच्या डोळ्यात पाणी होतं माझं लक्ष जाताच त्यांनी पटकन गाणं थांबवलं दुसऱ्या बाजूला तोंड वळवलं आणि हळूच डोळे पुसले मग शांत स्वरात म्हणाल्या रूपा बाळा आलीस का बस तेव्हा त्यांनी अतिशय गंभीरपणे शिकवायला सुरुवात केली त्या प्रत्येक संकल्पना इतक्या सहज समजावून सांगत होत्या की पहिल्याच दिवशी फिजिक्स मॅथ आणि केमिस्ट्री या तीनही विषयांची भीतीच निघून गेली पण केवळ शिकवलं नव्हतं त्या माझ्यावर एखाद्या आईसारखं प्रेम करत होत्या माझं खाणं पिणं कपडे शाळा सगळ्याच बाबतीत त्यांना माझी काळजी वाटत होती का बरं हा प्रश्न सतत माझ्या मनात घोळत होता आणि त्याचं उत्तर मला लवकरच मिळालं एक दिवस मी आजोबांजवळ बसले होते त्यांनी सहज विचारलं रूपा बाळा तुझी नवीन मॅडम कुठल्या गावची आहे ग मी गावाचं नाव सांगितलं ऐकताच आजोबांच्या चेहऱ्यावर एक क्षणिक बदल झाला आणि तो लगेच नाहीसा झाला नाव काय आहे तिचं त्यांनी विचारलं सुजाता मॅडम मी उत्तर दिलं हे ऐकताच आजोबा जरा विचारात पडले मग थोड्या वेळाने म्हणाले हो ग ओळखतो तिला ही तीच मुलगी आहे जिच्या सोबत तुझा बाबा लग्न करायचं म्हणत होता दोघं कॉलेजमध्ये एकत्र शिकत होते त्यावेळेस त्याला ती खूप आवडली होती तिच्या घरी देखील प्रस्ताव गेला होता मी सुद्धा तिला पाहायला गेलो होतो पण ती फारशी सशक्त नव्हती बुटकी थोडीशी मरगळलेली वाटली मला मला ती अजिबात भावली नाही आणि महत्वाचं म्हणजे तुझी आई म्हणजे माझ्या मित्राची मुलगी होती मी दोघांचं लग्न आधीच ठरवलेलं होतं हे सत्य ऐकून माझं मन सुन्न झालं सुजाता मॅडम म्हणजेच माझ्या वडिलांची प्रेमिका आज त्या सदोतीस वर्षाच्या असूनही अविवाहित आहेत का हा प्रश्न आता माझ्या मनात खोलवर ऋतून बसला होता तेवढ्यात आजोबांनी गंभीर स्वरात सांगितलं बाळा ही गोष्ट कुणालाही सांगू नकोस विशेषतः तुझ्या आईला तर अजिबात नाही आजोबांनी मला कुणालाही न सांगण्याची ताकीद दिली आणि त्याचबरोबर एक गूढ गोष्ट उघड केली त्यानंतर सगळं हळूहळू स्पष्ट व्हायला लागलं सुजाता मॅडम माझ्याशी इतक्या जपून का वागत आहेत इतकी काळजी का घेतात हे उंजायला लागलं असं म्हणतात ना की जिच्यावर प्रेम असतं तिच्याशी संबंधित गो, प्रत्येक गोष्ट ही आपोआप प्रिय वाटते मी त्यांच्यासाठी त्यांच्या प्रिय व्यक्तीचा अंश होते त्या माझ्यामध्ये आपलेपणा शोधत होत्या माझ्याशी बोलून मला स्पर्श करून त्यांच्या मनाला एक प्रकारचा दिलासा मिळत होता माझा लहान भाऊ बाबांसोबत राहत होता बाबा त्याला सैनिक शाळेत शिकवत होते एकदा मॅडमने सहज विचारलं तुझा भाऊ कुठे शिकतो शक्यतो त्यांना त्यालाही एकदा पाहण्याची इच्छा असावी मी उत्तर दिलं तो बाबांसोबत राहतो हे ऐकून मॅडम एकदम शांत झाल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक उदास सावली उमटली त्यावेळी मला याचा अर्थ लागला नाही पण आता सगळं समजतं त्या माझ्या बाबांच्या मुलांमध्ये त्यांच्या नशिबात नसलेल्या आपल्या मुलांना शोधत होत्या आता माझं त्यांच्या प्रति पाहणं बदललं होतं त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम आता मला वेगळं वाटत नव्हतं कधी कधी मी त्यांच्याकडे एकटक बघत असे वय झालं असलं तरी त्या अजूनही खूपच देखण्या होत्या एक विचार मनात येई जर बाबांचं आईशी लग्न झालं नसतं तर आज सुजाता मॅडमच माझी आई असत्या का एक दिवस मी त्यांच्या घरी शिकायला गेले असताना पावसामुळे घरात जागोजागी ओलसरपणा होता पाय घसरून मी धाडकन खाली पडले माझा आवाज ऐकून मॅडम अक्षरशः धावतच माझ्या जवळ आल्या जणू काही हरणीने आपल्या बछड्याला संकटात पाहिलं तर जशी ती घाबरून पळत येते तशाच मॅडमनी मला पटकन उचलून आतल्या खोलीत नेलं खरं तर माझं वजन त्यांच्यापेक्षा कमी नव्हतं तरीही त्यांनी झटकन मला उचललं मी त्यांना सांगत होते मॅडम काही झालेलं नाही मी बरी आहे पण त्यांनी काहीच ऐकलं नाही तेवढं त्या रागवून ओरडल्या एवढी मोठी झाली आहेस तरी नीट चालता येत नाही तुला पावसात घरात शेवाळं येतं एवढंही लक्षात येत नाही का तुला त्या बोलतच राहिल्या आणि मी फक्त त्यांच्या नजरेकडे पाहत राहिले त्यांच्या नजरेत काळजी होती राग नव्हे गुडघ्याला थोडंसं खरचटलं होतं मॅडम म्हणाल्या बघ किती लागले थांब मी औषध लावते त्या माझ्या पायाला अशा काळजीपूर्वक औषध लावत होत्या जसं मोठी जखम झाली असावी खरं तर मी कधीच एवढ्या त्रासाला मानलं नसतं पण त्यांच्या त्या प्रेमळ स्पर्शाने काळजीच्या ओलाव्याने माझ्या मनात एक शंका पक्की होत चालली होती मॅडम आजही बाबांवर प्रेम करतात का कदाचित म्हणूनच त्यांनी कधीच लग्न केलं नाही त्या दिवसानंतर मी जणू गुप्तहेरच झाले होते मनात सतत प्रश्नांचे वादळ सुरू होते बाबा अजूनही मॅडमशी संपर्कात आहेत का, का।, का आईला फसवत आहेत आईसाठी मी काहीतरी करायला हवं असं वाटत होतं मी दिवसेंदिवस मॅडमच्या मोबाईलचा पॅटर्न लॉक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करत राहिले अखेर एका दिवशी यश मिळालं संधी मिळताच मी त्यांचा मोबाईलमधून माहिती शोधायला लागले काही दिवसात मी त्यांचा संपूर्ण मोबाईल चाळून काढला तिथे बाबांचा नंबर नव्हता ना फोनवर बोललेलं होतं हो फेसबुकवर मात्र त्या बाबांच्या फ्रेंड होत्या पण त्यांनी स्वतःची ओळख बदलून एका मुलाच्या नावाने प्रोफाईल बनवलेली होती त्या मुलांच्या नावाने त्या बाबांनी टाकलेले सगळे फोटो पाहायच्या आणि ही सगळी गोष्ट बाबांनाही माहिती नव्हती बाबांनी आमच्या संपूर्ण कुटुंबाचे फोटो फेसबुकवर टाकलेले होते म्हणूनच मॅडमने मला शाळेत लगेच ओळखलं होतं कारण त्या आधीच फेसबुकवरून आमच्या कुटुंबातल्या प्रत्येकाला ओळखू लागल्या होत्या हे सगळं समजल्यावर माझ्या आतमध्ये एक वेगळाच भूकंप आला होता बोर्डाच्या परीक्षा जवळ आल्या होत्या मॅडम मला मन लावून शिकवत होत्या पण माझं मन मात्र त्यांच्या विचारांच्या जंगलातच अडकलेलं होतं मॅडमला अजिबात कल्पना नव्हती की मी त्यांच्या गुपिताचा शोध लावला आहे आम्ही गणिताचे विद्यार्थी थोडेसे वेगळेच असतो जास्त विचार करतो पण कमी बोलतो आणि जेव्हा बोलतो ते केवळ आपल्या जीवाभावाच्या माणसांसमोरच मॅडमही अगदी माझ्यासारख्याच होत्या एकट्यात रमणाऱ्या त्यांच्या रिकाम्यात असतात त्या शांतपणे बसून असायच्या निशब्द एकदा ट्यूशनला असताना मी धाडस करून विचारलं मॅडम तुम्ही लग्न का केलं नाही माझ्या या प्रश्नाने त्या थोड्याशा गोंधळल्या कदाचित त्यांना जाणवलं असेल की मला त्यांचं खरं काहीसं समजलं आहे थोडा वेळ थांबून त्या म्हणाल्या असंच केलं नाही बाळा तिसाव्या वर्षी मी शिक्षिका झाले तोपर्यंत लग्नाचं वय निघून गेलं होतं आणि नंतर मनच नाही झालं केवळ काही शब्दात उत्तर दिलं होतं पण त्यामागे दडलेली एक खोल रहस्य होतं खरं तर हे त्यांचं ठरलेलं उत्तर असावं कदाचित प्रत्येकाला तेच उत्तर देत असतील एक दिवस मला ताप आला होता त्या दिवशी मी ना शाळेत गेले ना मॅडमकडे ट्युशनला कदाचित एखाद्या विद्यार्थिनीने मॅडमला सांगितलं असावं की मी आजारी आहे त्या दिवशी मॅडम स्वतः सुट्टी घेऊन थोड्याशा घाबरटपणे आमच्या घरी आल्या ती त्यांची आमच्या घरी पहिली आणि शेवटचीच भेट होती त्या पहिल्यांदाच माझ्या आई समोर आल्या होत्या दोघींनी एकमेकींना नमस्कार केला मॅडम माझ्या खोलीत आल्या कपाळावर हात ठेवून विचारलं रूपाला हॉस्पिटलला घेऊन गेले नाही का आई म्हणाली घरी तापाची गोळी होती मॅडम दिली होती सकाळी ताप उतरला होता पण आता पुन्हा आलाय मॅडम माझा हात हातात घेऊन म्हणाल्या चल मी तुला घेऊन जाते कदाचित व्हायरल असेल तपासणी केल्याशिवाय औषध घेणे योग्य नाही त्या क्षणी माझ्या आईसमोर त्या खऱ्याखुऱ्या आईसारख्या वागत होत्या आई ही काहीच बोलली नाही मॅडमने मला त्यांच्या स्कूटीवर बसवलं आणि गावातल्या छोट्याशा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या औषध दिलं गेलं आणि पुन्हा त्यांनी मला घरी सोडलं जाताना शंभर सल्ले देऊन गेल्या मग आईने हसत म्हटलं रूपा तू तर तुझ्या मॅडमकडेच दत्तक जागं बिचारीला एका मुलीचं सुख तरी मिळेल बघ ना किती काळजी घेते तुझी मी काहीच बोलले नाही मनात मात्र एकच विचार फिरत राहिला आईला जर मॅडमचं खरं सत्य कळलं तर ती कदाचित त्यांना घरात पाय सुद्धा ठेवू देणार नाही आणि मग तो दिवस आला बाबा सुट्टीवर आले मॅडमला कळताच त्यांनी हसत विचारलं तुझे बाबा माझ्यासाठी काय घेऊन आले त्यांचा प्रश्न ऐकून मी अचानक गंभीर झाले ते ओळखून मॅडम पटकन विषय बदलत म्हणाल्या अगं मी तर मस्करी करत होते आणि पुन्हा शिकवायला लागल्या मी स्वतःला सामान्य दाखवत विचारलं मॅडम उद्या बाबांना तुमच्या भेटीला घेऊन येऊ का हे ऐकून मॅडम घाबरल्या त्यांचा श्वास थोडा वाढला होता माझं लक्ष त्यांच्या चेहऱ्यावर गेलं तेव्हा त्यांनी पटकन स्वतःला सावरलं आणि म्हणाल्या नको इथे घेऊन येण्याची गरज नाही वेळ मिळाला की मीच येईन तुझ्या घरी पण मीही हट्टी होते कदाचित मला काहीतरी जाणून घ्यायचं होतं खूप काही दुसऱ्या दिवशी मी बाबांना म्हटलं बाबा आज माझ्यासोबत मॅडमकडे चला ना त्यांना तुमच्याशी माझ्या अभ्यासावर काहीतरी बोलायचं आहे बाबा एकदम गडबडले माझ्याशी काय बोलणार ती ती तुला शिकवत आहे तू शिकतेस आला की कळेल काय शिकवलंय ते मी नाही जाणार मॅडमशी बोलायला संकोच वाटतोय आईने ताबडतोब टोमना मारला बिचारी आपल्या मुलीला फुकट शिकवते आणि तुम्हाला दोन मिनटं भेटायलाही वेळ नाही काय विचार करतील त्या जा तिच्याजवळ रूपा कशी शिकते किती गुण येतील ते विचारून या आता बाबा अडचणीत सापडले होते मनाला हेच सगळं अजिबात पटत नव्हतं पण काही बोलू शकले नाहीत शेवटी गप्प बसले आणि माझ्यासोबत निघाले तो दिवस माझ्या आयुष्यातला एक खास अविस्मरणीय क्षण ठरला आजही समजत नाही मी बरोबर होते की चुकले पण मला फक्त एक गोष्ट पाहायची होती मॅडम आणि बाबा भेटल्यावर काय घडतं काय भावना उमटतात मॅडमने बाबांना पाहिलं आणि त्यांचा चेहरा क्षणात बदलून गेला प्रेम आनंद गोंधळ आणि अजूनही कितीतरी भावना चेहऱ्यावर उमटल्या पण त्या एक उत्तम अभिनेत्री होत्या झपाट्याने स्वतःला सावरलं आणि नम्रतेने बाबांना नमस्कार केला बाबांनीही दोन्ही हाताने नमस्कार परत केला मॅडमनी बाबांना अंगणात बसवलं आणि माझ्यासोबत आत खोलीत आल्या थोडंसं गंभीर होत म्हणाल्या तू आधी सांगायला हवं होतंस की तुझे बाबा येणार आहेत मी काहीच न बोलता गप्प बसले पुस्तक उघडून अभ्यास करण्याचं नाटक केलं मॅडम ड्रेसिंग टेबलपाशी उभ्या राहिल्या होत्या आरशात बघत थोडंसं मेकअप नीट करत होत्या मी समजत नसल्यासारखं त्यांच्या हालचाली निहाळत होते शेवटी आपल्या प्रेमाशी बोलायचं होतं मग थोडं साजिरं होणं साहजिक होतं मेकअप पूर्ण झाल्यावर त्या म्हणाल्या तू अभ्यास कर मी त्यांना चहा करून देते आणि त्या स्वयंपाकघरात गेल्या चहा केला आणि बाबांच्या जवळ खुर्चीवर बसल्या ते दोघं अंगणात बसले होते पण माझं लक्ष त्यांच्याकडेच मी खोलीच्या खिडकीजवळ उभे राहिले त्यांच्या शब्दांचे कानोसे घेण्यासाठी कदाचित मला असं करायला नको होतं पण मी लहान होते आणि सगळं जाणून घेण्याचं वेळ डोक्यावर होतं मॅडमने बोलायला सुरुवात केली कसे आहात बाबांनी नजर खाली घालत उत्तर दिलं ठीक आहे मॅडम पुन्हा म्हणाल्या किती दिवसांची सुट्टी घेऊन आलात बाबा म्हणाले उद्या परत जाणार आहे काही क्षण ते दोघं शांत बसले त्यांचा आवाज फार हळू होता पण मी सुद्धा मोरासारखं कान टवकारलेले होते शेवटी बाबांनी शांतता मोडली ऐकले अजूनही तू लग्न केलं नाहीस मॅडमने चहाचा एक छोटासा घोट घेतला मग खोलीकडे पाहिलं जणू खात्री करत होत्या मी ऐकत तर नाही ना त्या उठल्या आणि माझ्या खोलीकडेही येऊ लागल्या मी पटकन खिडकीपासून बाजूला झाले आणि वह्या पुस्तकं उघडून अभ्यासात गुंतल्याचं दाखवू लागले मॅडम जवळ आल्या आणि म्हणाल्या जोपर्यंत मी तुझ्या बाबांशी बोलते तू हे तीन प्रश्न सोडव मी मान डोलावली त्यांचे लक्ष हटताच मी पुन्हा खिडकीत डोकावलं मॅडम पुन्हा बाबांजवळ गेल्या म्हणाल्या हो मी लग्न केलं नाही बाबा विचारतात का नाही केलंस त्या आकाशाकडे पाहत बसल्या बस नाही केलं दुसऱ्याचं होण्याचं मनच झालं नाही बाबा सौम्य स्वरात समजावत म्हणाले इतकी लांब लचक डोंगरासारखी आयुष्याची वाट आहे एकटी कशी काढशील मी पाहिलं मॅडम वर पाहून बसल्या होत्या जणू अश्रू गालावर न ओघळावेत म्हणून पण चेहरा खाली करताच अश्रू गालावरून ओघळले त्यांनी हळूच ते पुसले हळू आवाजात म्हणाल्या तुमच्या आठवणी आहेत ना मग मी एकटी कुठे बाबा हलकेच हसले म्हणजे अजूनही तशीच हट्टी आणि वेडीच आहेस अशा पद्धतीने आयुष्य जगता येत नाही थोडं प्रॅक्टिकल व्हावं लागतं त्या सौम्य हसून म्हणाल्या तुम्ही झालात ना प्रॅक्टिकली मला नाही व्हायचं बाबा थोडं दुखावले म्हणजे आजही तू मला दोषी मानतेस मॅडम सौम्य स्वरात मी असं काही म्हणाले का बाबा जणू आपली बाजू स्पष्ट करत म्हणाले मी वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो पितृ ऋण फेडायचं होतं त्यांच्या इच्छेखातरच लग्न केलं मॅडम हळूच म्हणाल्या तुम्ही स्वतःला इतकं अपराधी का समजता मला तुमच्याविषयी कोणतीही तक्रार नाही मी माझ्या आयुष्यात समाधानी आहे चांगलं कमवते सुखात जगते बाबा उठले म्हणाले अच्छा मी निघतो मॅडमने डोळे मिटले आणि खुर्ची टेकून शांतपणे म्हणाल्या हो तुम्ही जा आणि मग बाबा गप्प तसंच निघून गेले मॅडम खूप वेळ तशाच त्या खुर्चीत बसून राहिल्या मग त्या रिकामे कप उचलून शांतपणे स्वयंपाक घरात गेल्या अर्धा तास त्या तिथेच होत्या इतका वेळ त्या काय वे करत होत्या हे समजूनच येईना थोड्या वेळाने त्या माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या रूपा आता तू घरी जा मला थोडं बाजारात जाऊन सामान घ्यायचं आहे खरं तर मला अजून थोडा वेळ तिथेच थांबायचं होतं पण त्यांचा आदेश ऐकावाच लागला म्हणून मी निघाले आणि घरी परत आले त्या रात्री बाबा फारच उदास दिसत होते दुसऱ्या दिवशी सकाळी ते नेहमीप्रमाणे ड्युटीवर निघून गेले दुसऱ्या दिवशी आजोबांनी गेले होते का मी फक्त हो म्हणून मान हलवली आजोबांचे डोळे क्षणभर विचार मग्न झाले पण ते काहीच बोलले नाहीत दरम्यान माझ्या परीक्षा जवळ आल्या होत्या त्यामुळे मी सगळं विसरून अभ्यासात स्वतःला झोकून दिलं एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात परीक्षा संपल्या आणि मी मोकळी झाले शाळेला सुट्ट्या लागल्या होत्या तरीही मी संध्याकाळी मॅडमकडे जाऊ लागले त्यांच्या मोबाईलवर गेम खेळायचे आणि गप्पा करायचे एका दिवशी त्यांच्या हाताने लिहिलेला एक कागद मला मिळाला तो मी घरी घेऊन आले आजही तो कागद माझ्याकडे आहे त्यावर एक कविता लिहिलेली होती सुजाता मॅडमने आपल्या अंतर्मनातील वेदना त्या ओळीत मांडल्या होत्या त्या वाचून माझे डोळे भरून आले होते उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि मॅडम आपल्या गावी निघून गेल्या सुट्ट्या संपल्यानंतर शाळा पुन्हा सुरू झाली तेव्हा मी धावतच मॅडमकडे गेले पण घराला कुलूप होतं नंतर समजलं की मॅडमचं सुट्टीतच ट्रान्सफर झालं होतं आणि त्या रिलीव्ह होऊन निघून गेल्या होत्या त्या परत येणार नाहीत ही गोष्ट माझ्या काळजात खोल रुतून गेली जातानाही त्या मला भेटल्या नाहीत माझा निकाल लागला आणि मी जिल्ह्यात टॉप केलं होतं हे यश मी त्यांच्याबरोबर शेअर करावं असं वाटत होतं पण त्या तर निघून गेल्या होत्या आज त्या घटनेला बारा वर्ष उलटून गेली आहेत आज मी विवाहित आणि एका वर्षाच्या मुलाची आईसुद्धा आहे आता मी सुद्धा एक शिक्षिका आहे सासरीच असलेल्या शाळेत नोकरी करते कालच बातमी मिळाली की सुजाता मॅडमची ड्युटी आमच्या गावाच्या जवळच्या एका गावात लागली आहे आज मी त्यांना भेटायला जाणार आहे माझ्या छोट्याशा मुलासह संध्याकाळची वेळ होती मी गाडीने त्यांच्या घरी पोहोचले आणि गेट बाहेरची कडी वाजवली दरवाजा उघडताच अंगावर शाल घेतलेल्या सुजाता मॅडम माझ्यासमोर उभ्या होत्या त्या खूप बदललेल्या होत्या आधीपेक्षा थोड्या स्तूल केस गडद पांढरे पण त्यांनी मला पाहताच पटकन ओळखलं हो म्हणाल्या रूपा तू मी आनंदाने म्हणाले हो आई मी आले खूप दिवस लागले तुम्हाला शोधायला त्या दरवाज्यातून बाजूला होत माझ्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाल्या आई मी हसून उत्तर दिलं हो तुम्हीच तर माझी आई आहात ना जी स्त्री आजही माझ्या बाबांना मनाच्या कप्प्यात जपून ठेवून जगते ती माझ्यासाठी आईच नाही का मी एवढं बोलताच त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट जाणवू लागली कपाळावर चिंतेच्या आठ्या उमटल्या होत्या मी माझ्या मुलाला त्यांच्या मांडीवर ठेवत म्हणाले घ्या तुमच्या नातवाला बघा कसा धडपडतोय तुमच्याकडे यायला आपल्या आजीकडे जायचं म्हणून किती तडफडतोय माझ्या मुलाला मांडीवर घेताना त्यांच्या तोंडून एक शब्द निसटला आजी मी हळूच म्हणाले तुम्ही इतकं का घाबरता मला सगळं माहीत आहे त्या दिवशी तुमचं आणि बाबांचं बोलणं मी ऐकलं होतं मला हेही ठाऊक आहे की जर आजोबा तयार झाले असते तर मी तुमच्या पोटी जन्माला आले असते घाबरू नका मला हे सत्य माहीत आहे पण हे कोणालाही माहीत नाही मॅडमने क्षणभर मला कोरड्या नजरेने पाहिलं पण लगेचच त्या माझ्या मुलाला वेड्यासारख्या चुंबन घेऊ लागल्या आणि त्याच वेळी त्या स्वतःशीच बोलू लागल्या हे छोटंसं बाळ हे माझं नातवंड आहे मी त्याची आजी आज आहे म्हणजे माझंही कुटुंब आहे मी एकटी नाही त्यांची ती वेडी वाकडी थरथरती थर अवस्था पाहून माझ्याही डोळ्यात पाणी आलं मी त्यांच्या गळ्यात पडत म्हटलं हो आई मी तुमचं कुटुंब आहे बारा वर्ष झाली दररोज तुमची आठवण काढते मी तुम्ही सांगितल्याशिवाय निघून गेलात मला माहीत आहे माझ्या आजोबांनीच तुमच्या आमच्या गावातून तुम ट्रान्सफर केलं होतं कारण त्यांना कळलं होतं की बाबा तुम्हाला भेटायला आले होते आजोबा तर राजकीय पक्षात होते ते तर तुमच्या आयुष्यातले खरे खलनायक होते हे ऐकून मॅडम माझ्यापासून अलग होऊन शांतपणे म्हणाल्या मोठ्यांबद्दल असं बोलायचं नसतं बाळा मला कुणाबद्दल काही तक्रार नाही माझ्या नशिबात रुक्मिणी होणं लिहिलेलं नव्हतं पण राधा म्हणूनही मी समाधानी आहे त्यांच्यासोबत थोडा वेळ शांततेत घालवला आणि सकाळी मी घरी परतले आता मी दर रविवारी त्यांच्याकडे जाते त्यांच्यासोबत वेळ घालवते मी ठरवलं आहे त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांना माझ्याच घरी ठेवणार आहे आणि माझं मूल त्यांना कायम आजी आज म्हणून हाक मारणार आहे आणि माझं कुटुंब कायम त्यांच्यासोबत असणार आहे त्यांना एकटं विना जगू द्यायचं नाही हे मी मनाशी पक्क ठरवलं होतं कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह